सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूजचे सर्वेसर्वा, शेतकऱ्यांचे नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री संग्रामसिंह देशमुख भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
शुभेच्छुक माननीय श्री शहाजी महाडिक, माजी सरपंच आंबेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. माऊली कन्स्ट्रक्शन आंबेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.